नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपल्या महाशिवरात्र आणि त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या आधी आंघोळ वगैरे करून झाडांना पण आंघोळ घालते, कारण की ना आता उन्हाळा चालू झाला आहे, ह्यावेळेस लवकरच चालू झाला आहे, कारण की खूप गरम व्हायला लागलं आहे. आणि त्यामुळे कसं थंडीमध्ये ना एक दिवस आड मी पाणी घालायची झाडांना. आमच्या इथे काय जास्त ऊन नसतं, पण आता ऊन तर आमच्या इथे येत नाही, पण गरमीमुळे ना झाडं अशी सुकायला लागलेत, त्यामुळे त्यांना छान अशी आंघोळ घालते आज बघा. मस्त एकदम छान वाटतात झाडांना आणि त्यांच्यावर जी धूळ असते ती सगळी पानांवरची ना निघून जाते. त्यामुळे झाडं जर प्रसन्न राहिली ना तर घरात बघा एक वेगळीच एनर्जी येते आपल्या. तर खूप मस्त झाली झाडांची आंघोळ. आणि आज सकाळी सकाळी मस्त अशी रांगोळी काढली आहे मी आणि उंबरठा पूजन करून घेतलं आहे, कारण की नंतर मग खूप लेट होतं जर उंबरठा पूजन करायला घेतलं तर. म्हणून आधी उंबरठा पूजन केलं, रांगोळी काढली आणि नंतर मग देवांची पूजा केली. आणि देवांना बघा आज मी मस्त पिवळ्या कलरचे वस्त्र घातलेत, हे मी स्वतःच शिवलेत घरी ब्लाऊज पीस आणून. तर खूप छान वाटतंय सर्व देव. तर तुम्हाला कशी वाटली माझे हे कपडे शिवलेले देवांना, मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आज आहे ना एका ठिकाणी आम्हाला जायचं होतं, जे आमच्या सोसायटीतच राहायचे पहिले, पण आता दुसरीकडे शिफ्ट झालेत. तर त्यांच्या घरी ना महादेवांची ना पूजा ठेवलेली त्यांनी, त्यामुळे त्या बोलवलेलं आम्हाला सगळ्यांना. पण बोललं आपल्या पण घरी आहे, पण त्यांनी एवढं प्रेमाने बोललं आहे बोलवलं आहे तर आपल्याला जायलाच पाहिजे, भले जास्त वेळ नाही, थोडा वेळ आपण जाऊन येऊ. तर इथे आम्ही ना पूजा वगैरे बघा यांनी किती छान मांडली आहे आणि पू देवाच्या पाया वगैरे पडलो आणि महादेवांनी मला तेवढ्यातच त्यांचा आशीर्वाद म्हणून फुल खाली पाडलं आहे. तर मला आजचा दिवस खरंच खूप छान जाणार होता, मला खूप आनंद झाला आशीर्वाद भेटल्यामुळे. आणि आम्ही ना मग घरी आलो, तिथे त्या लोकांनी ना सर्वांना जेवण ठेवलेलं, पण त्यात साबुदाण्याची खिचडी पण होती, त्यामुळे आम्ही थोडी थोडी खाल्ली आणि घरी येऊन लस्सी वगैरे घेतली, कारण की जास्त पण मग खाल्लं ना की साबुदाण्याची खिचडी तर आम्हाला मला त्रास होतो त्याचा. तर इथे ना ती माझ्या मिस्टरांनी आंब्याची पानं आणलेली, तर बोलले याचं ना थोडंफार आपण काहीतरी डेकोरेशन करूया, म्हणून इथे ना मी काहीतरी बोललं डोक्यात आयडिया आली तर ते करते, तुम्हाला मी नंतर दाखवेल पूर्ण झाल्यावर. आणि ते आमचा कोको पण बघा मला मदत करायला येतो, तो बघत असतो काय करते काय नाही. आणि नंतर मग मी ना सगळं डेकोरेशन करून तयारी करून घेतली आणि मांडणीची वगैरे. आणि असं करता करता सहा वाजले, सहा साडेसहा झालेले. तर पूजेला सुरुवात केली आम्ही, कारण की आम्हाला प्रदोष समयीच पूजा करायची होती. तर माहिती ना चार प्रहर असतात, तर पहिला प्रहर हा सहा ते नऊचा होता. तर मग बोललं ह्याच टायमिंगला आपण पूजा करूया. आणि पूजेला सुरुवात करायच्या आधी नेहमी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सगळ्यात आधी गणपती बाप्पांची पूजा करून त्यांची स्थापना करायची.
तर इथे माझ्याकडे छोटेसे असे गणपती बाप्पा आहेत, ते मी नेहमी तिजोरीत ठेवते. हे फक्त पूजा वगैरे असेल त्यावेळेस गणपती बाप्पांना मी घेते आणि पूजा करते. तर तसे देवघरामध्ये दोन मूर्त्या नसाव्यात म्हणून एक मूर्ती आहे मोठी गणपतीची, म्हणूनही मी तिजोरीत ठेवते. आणि हे कसं अभिषेक वगैरे करायला पण याच्यावर छान वाटतं, छोटीशी मूर्ती आहे तर. आणि ती राहते पण बघा किती मस्त विड्याच्या पानांवर. आणि मस्त अशी पूजा वगैरे करून झाली गणपती बाप्पांची. त्यानंतर ना मी ते नर्मदेश्वर शिवलिंग आणलेलं, तर बोलला त्याच्या आजच्याच दिवशी आपण पूजा वगैरे करूया आणि मस्त अशी स्थापना करूया आपल्या देवघरामध्ये. खूप दिवसापासूनची इच्छा होती माझ्या मनामध्ये, दोन वर्ष झाले मी ऐकून होते नर्मदेश्वर शिवलिंगाबद्दल, पण ते बोलतात ना योग असावा लागतो, योग चांगला यावा लागतो तेव्हाच आपलं म्हणजे इच्छा पूर्ण होतात. तर तो योग आला ह्या वर्षी आणि मी ते घेऊन आली आहे नर्मदेश्वर शिवलिंग. माझ्याकडे आधीचं होतं ना पितळेचं, ते मी आता गावी नेणार आहे. गावी घर बांधल्यामुळे ना तिकडे ठेवणार आहे ते शिवलिंग, कारण की एका देवघरात कोणत्याही देवाच्या दोन मूर्त्या नसाव्यात. तुम्हाला माहिती आहे का, हे शिवलिंग मध्य प्रदेशातील नर्मदा नदीच्या पात्रात नैसर्गिकरित्या आढळणारे अत्यंत पवित्र आणि स्वयंभू शिवलिंग आहे. याला बाणलिंग असेही म्हणतात. या शिवलिंगाची स्थापना आणि पूजा केल्याने घरात सुख, समृद्ध, सकारात्मक ऊर्जा आणि शांती येते. हे शिवलिंग इतर कोणत्याही दगडापेक्षा यामध्ये जास्त सकारात्मक ऊर्जा असते. हे अनेकदा अंडाकृती असतात आणि वेगवेगळ्या रंगात तांबूस, पांढरा, तपकिरी असे असतात. या शिवलिंगाला प्राणप्रतिष्ठेचीही गरज नसते, कारण ते स्वतःच जागृत मानले जाते. आपण जर ह्या शिवलिंगाची पूजा आपल्या घरात केली तर असणारी भीती आणि संकटांपासून मुक्ती मिळते. तसेच ग्रहदोषांमुळे होणारे दुष्परिणाम कमी होतात. हे भगवान शिवाच्या निराकार स्वरूपाचे प्रतीक असल्यामुळे आपल्याला आध्यात्मिक शांती देते. नर्मदेश्वर शिवलिंगाची पूजा अत्यंत शुद्धतेने आणि नियमाने करावी. तसेच नियमितपणे जलाभिषेक आणि दुधाने अभिषेक करायचा असतो. आता हे महाशिवरात्र आहे त्यामुळे मी ते तूप, मध, परत तांदूळ, परत म्हणजे आपल्याला जे माहिती आहे गहू, अशा काही गोष्टी घ्यायच्यात आणि अभिषेक करायचा आहे. पण आपण जेव्हा सोमवारचा वार असतो महादेवांचा, तेव्हा तुम्ही जलाचा किंवा दुधाचा अभिषेक करा किंवा बेलपत्रांचा अभिषेक करा. नाही तुम्हाला जमलं नुसतं जलाचा अभिषेक केला तरी चालेल, दूध नसेल तर. आणि बेल हे व्हायचंच असतं महादेवांना, बेल हे खूप प्रिय आहे. आणि बेलाची पानं नेहमी ना, मी तुम्हाला गेल्या वेळेसच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं, कधी पण तीन पानं असायला पाहिजे बेलाला. दोन पानं किंवा अर्धी झालेली पानं, खराब पानं, परत पानांना होल असतात, परत खूप असे समस्या असतात त्या पानांमध्ये, काळी झालेली असतात, खराब एकदम. अशी पानं महादेवांना आपण अभिषेक करायचा नाही आहे बेलाचा. त्या बेलाचं पान हे नेहमी व्यवस्थित असायला पाहिजे आणि तीन पानं ही असलीच पाहिजे बेलाला. बेल हे ब्रह्म, विष्णू, महेश यांचं प्रतीक आहे, त्यामुळे ते तीन पानं असलीच पाहिजे. आणि खरंच छान असा अभिषेक करून झाला आहे आमचा. आणि इथे ना मी आता जलाभिषेक करते महादेवांना पिंडीवर. तर हा तांब्या ठेवला आहे गडू छोटा आणि त्याचा अभिषेक चालू आहे. तर मी ते ना रुद्राक्षांची माळ जप करते. तर त्याच्यामध्ये एकशे आठ मणी असतात. त्याची पूर्ण अभिषेक म्हणजे होतपर्यंत, अभिषेक होतपर्यंत ही माळ आपली जप करून होतो माळेवर. तर मी याच्यामध्ये जास्त काय नाही, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं मंत्राचा जाप केला आहे. आणि त्याच्यानंतर इथे आम्ही आता बेलाचा अभिषेक करतो आहे, बेलाच्या पानांचा. तर तो पण आहे ना अभिषेक करताना बेलांचा पानांचा नेहमी लक्षात ठेवायचं, डेट हे पाठीमागं गेलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर श्री शिव नामावली आपल्याला पठण करायची आहे.
ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः.
खरंच खूप छान वाटतं जेव्हा घरामध्ये असा मंत्रांचा जप वगैरे चालू असतो, पूजा चालू असते आणि सगळीकडे धूप कापूरचा सुगंध पसरलेला असतो. आपण थोड्या वेळासाठी सगळं काही विसरलेलो असतो तेव्हा. आणि खरंच तसंच झालं पाहिजे. देवाची वगैरे कोणत्याही पूजा वगैरे आपण करत असो तेव्हा सगळं काही विसरून आपण एकाग्रतेने पूजा करतो तेव्हाच मनाला शांती लाभते. आणि इथे ना मी आता कापूर आरती करते. आता रात्रीचे नऊ साडेनऊ वाजलेत आणि आमचा एक प्रहरची पूजा झालेली आहे. तर तुम्हा सर्वांना आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला? जर खरंच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय बाय.